नमस्कार मैत्रिणींनो, तर रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर काल एक परवा दिवशी एका ताईंनी कमेंट केलेली होती, तर त्या ताईंच्या कमेंटवरती मी हा लाईव्ह व्हिडिओ तयार करते. तर छत्तीस size princess cut blouse paper cutting आहे हा. खूप म्हणजे खूप सोपी पद्धत आहे. कितीही म्हणजे कितीही नवीन शिकणारी मैत्रीण मैत्रीण असेल तिच्यासाठी खूप खूप म्हणजे खूपच सोपा व्हिडिओ आहे हा. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आधी आपण उंचीचं माप आहे ते टाकून घेऊ. उंची घ्यायची आहे आपल्याला साडे चौदा इंच. तर छत्तीस साईज आहे, तर आपण उंची जी ह्याची साडे चौदा इंच घेणार आहे. तर साडे चौदा इंचामध्ये आपल्याला एक इंच ॲड करायचा आहे, म्हणजे एक इंच प्लस करायचा आहे. तर साडे चौदा ते साडे पंधरा इंच, पंधरा इंचावरती आपल्याला उंची टाकायची आहे. पण आधी इथं आपण एक एक्स्ट्रा आहे आपल्याला खाली, आपला मार्कर आहे तो खराब झालेला आहे हा. अशा पद्धतीने मी जे आहे खाली एक्स्ट्रा पेपर काढून घेतलेला आहे. हे बघा, आपल्याला साडे चौदा इंचाची उंची घ्यायची आहे, आपल्याला एक इंच प्लस करायचा आहे, तर साडे पंधरा इंच संपूर्ण आपली ब्लाऊजची उंची आलेली आहे. आता आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला पावणे सहा इंच. पावणे सहा इंचावरती शोल्डरचं माप आहे ते मी टाकून घेतलं. इथून आपल्याला परत एकदा आपली उंची बरोबर आहे का मोजून घ्यायची, कारण का हा जो सेंटर आहे आपला हा तिरका नाही गेला पाहिजे, ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची. ते बघा, साडे चौदा इंचावरती आपलं बरोबर मा माप आहे का बघून घ्यायचं. इथं जे आहे थोडंसं तिरकं गेलेलं आहे आपलं, तर अशा पद्धतीने आपण हे सरळ करून घेऊ.
आता आपल्याला मोंढ्याचं माप टाकायचं आहे. मोंढा घ्यायचा आहे आपल्याला सहा इंच. उंची आपल्या ब्लाऊजची जास्त आहे, तर उंची जास्त असल्यामुळं आपली जर चौदाच्या जर आत उंची असली ब्लाऊजची तर आपण पावणे सहा इंच मोंढा घेऊ शकतो. पण आपली उंची जी आहे साडे चौदा इंच आहे, तर मी जो मोंढा घेतलेला आहे सहा इंचाचा मोंढा घेतलेला आहे. इथं आपलं पावणे सहा इंच कुठं भरतंय ते बघून घ्यायचं अशा पद्धतीने. आता आपल्याला छातीचा चौथा भाग काढायचा आहे. तर आपली जी छाती आहे ती आहे नऊ इंचाची छाती आहे आपली, बघू शकता तुम्ही, नऊ चौक छत्तीस. तर म्हणजे नवीन ज्या आपण नवीन आहेत ताई शिकणाऱ्या, तर ही जी छत्तीस साईज आहे बघा, तर छत्तीस साईजसाठी आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. पण आपल्याला चौथा भाग जो आहे तो काढता येत नाही. आपल्याला छत्तीस साईजचा जो भाग आहे तो आपल्याला चौथा भाग आहे तो काढता येत नाही. त्याच्यासाठी आपण काय करायचं, हे बघा, छत्तीस साईजला अशा पद्धतीने हा टेप आहे असा दुमडून घ्यायचा. हम्म म्हणजे हा झालेला आहे आपला दुसरा भाग, छत्तीस साईजचा हा झालेला आहे दुसरा भाग. आणि परत एकदा अशा पद्धतीने फोल्डिंग करून घ्यायचं. तर छत्तीस साईजचा हा झालेला आहे चौथा भाग, म्हणजे हा एक दोन आणि हा खालचा एक आणि दोन, म्हणजे हे चार भाग, म्हणजे छत्तीस साईजचा चौथा भाग आलेला आहे आपला बरोबर नऊ इंच. म्हणजे नऊ इंच छत्तीस छत्तीस साईज चा भाग आहे तो चौथा नऊ इंच आलेला आहे. तर जिथं आपलं नऊ इंच येणार आहे तिथं मी अशा पद्धतीने मार्किंग करून घेते. तिथून आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. दोन इंच एक्स्ट्रा घेऊन सरळ रेष मारून घ्यायची. आता आपल्याला मोंढ्याचं माप टाकायचं आहे. तर आपला मोंढा बॅक साईडचा मोंढा टाकायचा आहे आधी आपल्याला. तर बॅक साईडसाठी मी दीड इंचाचा मोंढा घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला मोंढा जो आहे तो इथून मोजायचा आहे. आपलं इथं बघू शकता पावणे सहा इंच कुठं भरलेला आहे, तर तिथून आपल्याला मोंढा मोजायचा आहे. बघा पावणे सहा इंच सॉरी पावणे सहा इंचाचा आपला हा जो आहे आडवा मोंढ्याची जी रुंदी आहे ती आडवी पावणे सहा इंच आहे.
आणि मोंढा घ्यायचा आहे आपल्याला दीड इंच. अशा पद्धतीने मी दीड इंचाचा मोंढा घेतला. ही जी रेष आहे बरोबर आपली पाव इंच म्हणजे आतमध्ये मोंढा जो आहे तो डन झालेला आहे. आणि ही सुद्धा हाय रेष अशी तिरकी मारून घ्यायची. इथून आपल्याला एक सव्वा इंचावरती मोंढ्याला शेप देऊन घ्यायचा. तर आपण ह्या पट्टीचा वापर करायचा आहे, आपल्या मोंढ्याला जो शेप द्यायचा आहे त्यावेळेस आपण ह्या पट्टीचा वापर करू. तर ह्या पट्टीचा मी वापर केलेला आहे आपल्या मोंढ्याला शेप देण्यासाठी. पण ज्यांच्याकडे पट्टी नसेल त्यांनी मोंढ्याला शेप कसा द्यायचा, तर हे बघा अशा पद्धतीने ह्या मोंढ्याला शेप आहे तो देऊन घ्यायचा. आणि हा सुद्धा मोंढा आपल्याला ह्याच पद्धतीने शेप आहे तो देऊन घ्यायचा. म्हणजे बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही साईडचे आपले मोंढ्याचं माप आहे ते टाकून झालेलं आहे. आता आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. मी आता फ्रंट म्हणजे पुढचा भाग आहे आपला प्रिन्सेस ब्लाऊजचा पुढचा भाग आहे, तर पुढच्या भागासाठी आपल्याला गळा रुंदी टाकायची आहे. मी अडीच इंचाची गळा रुंदी घेतली. गळा उंची घ्यायची आहे आपल्याला सात इंच. इथून सुद्धा आपल्याला अडीच इंचावरती एक माप टाकून घ्यायचं आणि अशी सरळ रेष मारून घ्यायची. जो तुम्हाला गळा घ्यायचा असेल प्रिन्सेस ब्लाऊज मध्ये जो काही तुम्हाला गळा आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या गळ्याला शेप देऊन घ्यायचा. मी जो आहे तो पान पान आकाराचा शेप देऊन घेतलेला आहे. आता आपण जो पॉइंट आहे आपल्या प्रिन्सेस कटचा जो पॉइंट आहे तो आपण टाकून घेणार आहोत. ते बघा, तर मी जो आहे हा पॉइंट आहे तो चार इंच घेणार आहे. आपण चौ चौतीस पर्यंत पावणे चार इंच घेऊ शकतो, पण आपल्याला छ चौतीसच्या जर पुढे आपलं माप गेलं तर आपल्याला चार इंचावरती एक पॉइंट द्यायचा आहे. आपल्याला टक्स पॉइंटही टाकून घ्यायचा आहे लगेच. तर टक्स पॉइंट आहे आपला साडे दहा इंच आणि अर्धा इंच आपल्याला मार्जिनसाठी ऍड करून घ्यायचा आहे. म्हणजे संपूर्ण टक्स पॉइंट आपला भरलेला आहे अकरा इंच. इथूनही आपला चार इंच कुठपर्यंत येतंय ते बघून घ्यायचं आणि इथं सरळ रेष आहे ती मारून घ्यायची.
आता जे इथून आहे आपल्याला दोन इंच वाढवायचं आहे. दोन इंच आपण इथून हे घेतलेलं आहे पफसाठी, म्हणजे दोन इंचाचा पफ येणार आहे आपल्या प्रिन्सेस कट ब्लाऊजला. आणि इथून असं एक तिरकी रेष मारून घ्यायची. इथून आपल्याला फक्त पाव इंच वाढवायचं आहे. आणि हा जो शेप आहे आपल्या प्रिन्सेसला, हे बघा ह्या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. आणि इथं जे आहे असा पाव इंचाचा शेप इथं द्यायचा आहे. हे जे पाव इंच आहे ना आपले, ते आपल्याला इथं वाढून घ्यायचं आहे. म्हणजे हा आपला पाव इंच संपूर्ण कट होऊन जाणार आहे. इथून खालती आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे, इथंही आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे. आता आपल्याला जे आपण इथं दोन इंच घेतलेला आहे, हे दोन इंच आपलं ज्यावेळेस आपला पफ कट होणार आहे तर त्यावेळेस याची कटिंग होऊन जाणार आहे. तर ही कटिंग झाल्यानंतर पुढचा पार्ट आहे तो आपल्याला कमी पडेल, त्याच्यासाठी आपण ह्या कडेने दोन इंच वाढून घेणार आहोत अशा पद्धतीने. हा आपण दोन इंच पफ जो आपण इथं कटिंग होणार आहे तो वाढून घेतलेला आहे. आणि इथून जे आहे आपल्याला खालती अर्धा इंच जे वाढवलेलं आहे ते आपल्याला ह्या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा. आणि इथं बरोबर असा गोल शेप आहे तो देऊन घ्यायचा. आणि मग आपल्या पफला, प्रिन्सेसचा जो पफ आहे त्या पफला या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपली संपूर्ण जी छत्तीस साइज प्रिन्सेस कट ब्लाऊजची मार्किंग आहे ती संपूर्ण झालेली आहे. आता आपण त्याची कटिंग करून घेणार आहोत. तर हे बघा, कटिंग आपण हे जे अर्धा इंच अर्धा अर्धा इंच आपण वाढवून घेतलेला आहे ते फक्त फ्रंट भागासाठीच आहे, म्हणजे पुढच्या भागासाठीच वाढवून घेतलेला आहे. पाठीमागच्या भागाला आपल्याला त्याची काहीच गरज नाहीये, आपल्याला तिथं वाढवायचं नाही. आणि हे दोन इंच सुद्धा आपल्याला बॅक साईडला नाही वाढवायचं. तर खूप म्हणजे खूप सोपी पद्धत आहे. जे पण नवीन नवीन ताई असतील शिकणाऱ्या त्यांच्यासाठी खूप सोपी पद्धत आहे. आधी आपण हे दोन्ही भाग आहे ते वेगवेगळे करून घेऊ.
इथं पण आपल्याला टक्स आहेत ते मारून घ्यायचे. छोटे छोटे टक्स आहेत ते आपण मारून घेतलेले आहेत. हा जो आहे आपल्याला इथं कटिंग करून टाकायचा आहे दोन इंच आणि हे अर्धा इंच सुद्धा आपण कटिंग करून टाकणार आहोत. हा झाला आपला बॅक साईडचा पार्ट आहे, संपूर्ण आपला आता तयार झालेला आहे. आता आपण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करून घेऊ. प्रिन्सेसचा जो पुढचा भाग आहे त्याची कटिंग करू. हा जो मोंडा आहे आपण कटिंग करून घेऊ आणि हा जो प्रिन्सेसचा पफ आहे त्याचीही व्यवस्थित कटिंग करून घेऊ. तर ही जी छत्तीस size princess cut blouse paper cutting आहे तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जे आहे शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ह्या पद्धतीने तुम्ही कटिंग करा, तुमचा ब्लाऊज आहे तो कटिंग करा आणि स्टिच करून बघा. तुमचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे तो शंभर टक्के एकदम फिटिंगमध्ये बसणार आहे. तर मग चला सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.